यावर्षीचा वर्ल्ड कप खूपच जास्त अनएक्सपेक्टेड पद्धतीने सुरू झाला आहे. वर्ल्ड कप चालू होण्याच्या अगोदर ज्या टीम जिंकू शकतात असं वाटत होतं, त्या टीम क्वालिफायरच्या अगोदरच बाहेर पडलेल्या आहेत. जसं की पाकिस्तान, वेस्ट इंडिज, ऑस्ट्रेलिया यासारख्या बलाढ्य टीम असं वाटत होतं की यापैकीच कोणीतरी फायनल जिंकेल, परंतु त्या तर अगोदरच बाहेर गेलेल्या आहेत. आणि ज्या टीम सेमीफायनलला येऊ शकत नाहीत असं ज्यांना वाटत होतं ती एक टीम क्वालिफाय झालेली आहे, जसं की अफगाणिस्तान आणि चोकर्स असलेली साऊथ आफ्रिका. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे चोकर्स असलेली साऊथ आफ्रिका आणि अफगाणिस्तान ह्या दोन्ही पण टीम एकदा बी फायनल खेळल्या नाहीत. त्यांच्यामध्ये पहिला सेमीफायनलचा मॅच आज झाला. मॅच पण खूपच भारी झाला आज तुम्ही म्हणू शकता. अफगाणिस्तान पहिल्यांदा सेमीफायनलला आली होती, तर अवघ्या 56 धावामध्ये ऑल आउट झाली, ते पण 11व्या ओव्हरला. आणि सेमीफायनलच्या अगोदर त्यांनी जे मॅच खेळले होते ते बघून असं वाटत होतं की अफगाणिस्तान सेमीफायनलमध्ये सुद्धा खूप जास्त टक्कर देईल आणि साऊथ आफ्रिकेचा तर रेकॉर्डच आहे की चोकर्सचा, तर चोकर्स असलेली साऊथ आफ्रिकेला हरवेल. अफगाणिस्तानने साखळी सामन्यामध्ये खूप जास्त प्रभावीपणे मॅच खेळलेले आहेत, जसं की ऑस्ट्रेलियाला हरवलेलं आहे, न्यूझीलंडला हरवलेलं आहे, त्यांना हरवून ती सेमीफायनलला पोहोचली होती. आणि आफ्रिकेसोबत पण चांगल्या परफॉर्मन्सची त्यांच्याकडून अपेक्षा होती, परंतु तसं काही नाही झालं. 56च धावामध्ये ते ऑल आउट झाले आणि आफ्रिकेनं हे टार्गेट अवघ्या 9 ओव्हरमध्ये एकच विकेट गमावून पूर्ण केलेलं आहे. तर चोकर्स असलेली आफ्रिका बी पहिल्यांदाच आता फायनल खेळणार आहे. आणि अफगाणिस्ताननं मात्र ठीक आहे, सेमीफायनलला जरी हरलेली असेल, परंतु अफगाणिस्तानच्या पूर्ण टीमचं कौतुकच केलं जात आहे, कारण त्यांनी ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडला ज्या पद्धतीनं हरवले तेव्हापासून त्यांच्या टीमचं संपूर्ण जगामध्ये कौतुक केलं जात आहे. आणि त्या टीमला म्हणजे त्यांच्या ज्या कंडिशन आहे त्याकडे बघून त्यांचा जो परफॉर्मन्स आहे तो खूपच चांगला आहे. तर आता चोकर्स असलेली टीम फायनलला आलेली आहे आणि आजच इंडिया आणि इंग्लंडचा बी सेमीफायनल होणार आहे. तर त्या मॅच पैकी जे जिंकेल ते आफ्रिकेसोबत फायनल खेळणार आहे. तर इंग्लंड आणि इंडिया यामध्ये पण खूप टफ मॅच होऊ शकतो आणि जास्त चान्सेस तर इंडियाचे जिंकण्याचे आहेत, परंतु इंग्लंड ही सुद्धा टीम खूपच टफ आहे. तर आता संध्याकाळच्या मॅच मध्ये कोण जिंकतं त्यावरून ठरेल की फायनल कोण कोण खेळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा.